प्रथमतः मकर संक्रांतीनिमित्त सर्व भाविकांना व मंद्रुप येथील नागरिकांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप हे एक मोठं गाव आहे आणि या गावातील ग्रामदैवत श्री मळसिद्धाप्पा, जानेवारीमध्ये मकर संक्रांतीच्या दिवशी मळसिद्धाप्पाची भव्य अशी एक यात्रा असते. त्या यात्रेनिमित्त या मंद्रुप परिसरातील सर्व 38 गावातील भक्तगण या ठिकाणी येत असतात. तर त्या भक्तगणांची एक कमिटी असेल किंवा मंद्रुप ग्रामपंचायत असेल यांच्या वतीने एक हेळसांड होत आहे. ती अशा पद्धतीने की तुम्ही पाहताय की लोक वर्दळ भरपूर असते आणि या वर्दळीमुळे धुरळा उडतो आणि धुरळा उडून लहान मुलं असतील किंवा वयोवृद्ध नागरिक असतील किंवा मोठे भाविक या ठिकाणी जमतात, त्यांना त्या श्वासोच्छवासाचा त्रास होत असतो. तर या निमित्तानं मी ग्रामपंचायतला एवढी विनंती करून सांगतो की उद्या पाण्याचा फवारा, पाणी किंवा पाण्याचा फवारा मारून या धुळीपासून भक्तांना मुक्त करावं आणि यात्रा यशस्वी होण्यासाठी सहकार्य करावं.